नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी हेल्दी असे नाचणी आणि मुगाचे डोसे. त्यासाठी आपल्याला अर्ध्या कपाच्या मापाने घ्यायचे आहे नाचणी, मूग, पोहे, उडदाची डाळ, तांदूळ आणि अगदी थोडेसे मेथीचे दाणेसुद्धा ॲड करायचे आहे. सगळं स्वच्छ धुवायचे आणि भरपूर पाणी घालून 8 ते 10 तासासाठी भिजत घालायचे आहे आणि नंतर हे सगळं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हे मिश्रण आपण 5 ते 6 तासासाठी फर्मेंट होऊ द्यात. नंतर गरजेनुसार पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणीसुद्धा घालायचं आहे. सगळं छान मिक्स करायचं आणि नंतर तुम्ही याचे डोसे किंवा भरपूर भाज्या घालून उत्तप्पेसुद्धा बनवू शकता. या बॅटरपासून तुम्ही इडलीसुद्धा बनवू शकता, अगदी मऊ बनते मंडळी. आणि त्याचबरोबर ना तुम्ही हे बॅटर फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवसासाठी स्टोअर करू शकता. त्यामुळे नक्की बनवून बघा आणि अशाच साध्या सोप्या हेल्दी आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. डिटेलमध्ये रेसिपी हवी असल्यास चॅनलला नक्की व्हिजिट करा. Thank you so much. Bye bye.